समारोह आहे. मी विचार करत होतो की आज आपण काय बोलायचं, कारण आम्ही दोघंही एकमेकाच्याबद्दल भरपूर बोललेलो आहोत. माझी कदाचित पुणेरी भाषा असेल, त्यांची अस्सल ठाकरी भाषा. शब्दाची निवड करताना त्यांनी कधी मागं पुढं पाहिलं नाही आणि काटकसरी दाखवली नाही. अचूक मुक्त हस्ते शब्दांचा प्रचंड मारा करण्याच्या संबंधी बाळासाहेबांचा हात कोणी धरणार नाही. गेले अनेक वर्षाचे आमचे कधी संघर्ष झाले, अनेक वेळेला एकत्रित बसलो, विविध प्रश्नांच्या संबंधी मोकळेपणाने चर्चा केली. त्यांनी आपली रोखठोक मतं कधी आमच्यापासून किंवा कुणापासून लपून ठेवलेली नाहीत. हा बाळासाहेबांचं वैशिष्ट्य. मला आठवतंय त्यांची पहिली सभा मी पाहिलेली होती की ज्या वेळेला रामराव आदिक हे स्टेजवर होते आणि संघटनेच्या निर्मितीच्या संबंधीची भूमिका बाळासाहेबांनी मांडलेली होती. आमचे एक मित्र होते बी के देसाई म्हणून, बाळासाहेबांचे मित्र होते. त्यांच्या समवेत ती सभा आम्ही दुरून ऐकलेली होती आणि त्यावेळेला सांगत होते देसाई आम्हाला की सुरुवात आहे महाराष्ट्राच्या समाजकारणावर एक जबरदस्त ठसा उडवण्याच्या बसवण्याच्या संबंधीचं कर्तृत्व या व्यक्तिमत्वात आहे. नंतरच्या काळातला महाराष्ट्राचा इतिहास ज्यावेळी लिहिला जाईल तो मतभेद असले, मतभिन्नता असली तर तो बाळासाहेबांच्या शिवाय पुरा होऊ शकणार नाही, याच्याबद्दल कोणाच्या मनामध्ये शंका नाही. कदाचित तुमच्यापैकी कोणाला माहिती नसेल, राज तुलाही माहीत नसेल, उद्धव तुलाही माहीत नसेल, बाळासाहेबांनी आम्ही म्हणून एकत्र व्यवसाय केला होता. आम्ही एक पाच सहा मित्रांनी मिळून एक मासिक काढलं. बाळासाहेबांच्या घरी सगळी चर्चा झाली, मासिक काढायचं ठरलं, पाच पाच हजार रुपये प्रत्येकाने गुंतवणूक करायची ठरली आणि कुणीतरी सल्ला दिला ते मासिक आमची काढण्याची कल्पना जसा इंग्लिशमध्ये टाईम मासिक आहे त्या धर्तीवर आपण काढायचो. आणि कुणीतरी सल्ला दिला की पहिला अंक तुम्ही सिद्धिविनायकाला जाऊन अर्पण करा, तो एवढा खपेल की कुठं दिसणारच नाही. आणि पहिला अंक आम्ही सिद्धिविनायकाला अर्पण केला, पुन्हा तर कधी दिसलाच नाही.
तो धंदा व्यवसाय एकत्रितपणाने केला. ज्यांनी कोणी त्यांना सल्ला दिला असेल, त्यांची भेट झाल्याच्या नंतर बाळासाहेबांनी त्यांचं स्वागत कसं केलेलं असेल याच्याबद्दल मी काही अधिक सांगण्याची आवश्यकता नाही.